गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज तुम्ही मला बघत असाल डायरेक्टली काम करताना. तर आज मला एवढं भयंकर घरामध्ये काम आहे, त्याच्यामुळं मी काय अजून आवरलेलं नाही आहे. म्हणलं की आधी सगळं घर वगैरे सगळं आवरून घ्यावं व्यवस्थित आणि नंतरच बाकीच्या कामाला आपण सुरुवात करावी. म्हणून मी आज डायरेक्टली आवरायला घेतले, कारण की घरात एवढा राडा झालेला आहे भयंकर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरामध्ये तुम्हाला पण माहिती आहे की पिठाची गिरणी आणली, त्याच्यामुळं मला सगळी साफसफाई करून त्या गिरणीसाठी सगळी व्यवस्थित जागा करून मग घर सगळं व्यवस्थित शिफ्टिंग करायचे. त्यामुळे आज मी अशा अवतारामध्ये असं काम स्टार्ट केलेलं आहे. आणि त्यात एवढं ऊन आहे, त्यात आमचं पत्र्याचं घर असल्यामुळं खूप गरमी होते घरामध्ये. त्याच्यामुळे तुम्हाला आजचं माझं दिवसभराचं कामाचं शेड्यूल पाहायला भेटणार आहे या ब्लॉगमध्ये, आणि दिवसभर मला किती कामं असतात हे सुद्धा पाहायला भेटणार आहे. सो कंटिन्यू वॉच करा व्हिडिओ. तर असं घरामध्ये म्हणजे मी नॉर्मली घर आवरून ठेवलेलं आहे, पण ना मला हे सगळं शिफ्टिंग करायचं आहे, त्याच्यामुळं मी आता बाकीचं आवरायला घेते. आता खूप खराब झालं आहे असं वाटतं मला घर. मागच्या उन्हाळ्यामध्ये पप्पांनी फ्रीज घेतला होता, तर आज एवढं भारी वाटतं त्या फ्रीजचं मला, कारण की एवढा कडक उन्हाळा आहे आणि थंड थंड पाणी प्यायला मला मिळते. सो यामध्ये मी बर्फ बनवला होता, तर पहिले पाणी पिऊन घेते आणि नंतर ना माझ्या बाकीच्या कामाला स्टार्ट करते मी. एकतर एवढा राडा झाला आहे घरामध्ये आणि त्यात मला फ्रीज पण पुसून वगैरे काढायचं आहे आज. बघते थंड झाले का पाणी. नमस्कार मित्रांनो, तर बरेचसे शूट घ्यायचं माझं राहिलंय. तुम्ही म्हणता की आज दिवसभरचं काम दाखवणार होती आणि काय झालं, काम नाही दाखवलं. तर एकटीच असल्यामुळं भाऊ होता, पण भावाने काय मोबाईल माझा घेतला नाही, त्याच्यामुळे शूट काय जास्त केलं नाही मी. डायरेक्टली सगळं आत्ता काम आवरले. आत्ता वाजले 4:30. मी अजून आंघोळ नाही केली, काही खाल्लं सुद्धा नाहीये आणि सकाळपासून कामच करते. तर मी तुम्हाला दाखवते की मी आज काय काय काम केले. चला बघून घ्या की मी बाहेरचा परिसर अख्खा स्वच्छ केलाय. हा आहे घरासमोरचा परिसर. हे सगळं पाणी मारून वगैरे स्वच्छ केले. आणि जे मी घरामध्ये थोडंसं वेगळेपणा आणण्याचा प्रयत्न केला तर तो असा.
पहिला सोफा जो होता तो असा आडवा होता, तर मी त्याला इकडं शिफ्ट केलाय आणि प्रॉपर असं व्यवस्थित हे करून घेतलंय. त्यानंतर ना मी भांडे वगैरे पण पूर्ण क्लीन केलेत बघा. आज भांडे वगैरे क्लीन केले, इकडं पण सगळं स्वच्छ वगैरे करून ठेवले. आणि दुसरी गोष्ट तर गिरण मी इथं सेटअप केली आहे, कारण की एक स्विच आहे त्याच्यामुळे त्या स्विचमध्ये हे व्यवस्थित बसेल म्हणून. आणि इकडं फ्रीजसुद्धा मी एकदम क्लीन केला आहे, तर तुम्ही इकडं फ्रीज बघू शकता. अशा पद्धतीने मी फ्रीजसुद्धा एकदम क्लीन केला आहे आणि घरसुद्धा क्लीन केलं आहे. तर तुम्हाला आजची माझी साफसफाई कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आधी मी फ्रेश होते, कारण की मला एवढं कसं तरी इतकं गरम गरम व्हायला लागलं ना, पहिले जाऊन मी आंघोळ करते आणि नंतर ना फ्रेशमध्ये तुम्हाला एक छानशी गोष्ट सांगते. फायनली मित्रांनो फ्रेश झाले आणि आता मला खूप छान वाटत आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की माझी आज किती साफसफाई झाली आहे. तर आज घर कसं वाटतंय नक्की कमेंटमध्ये सांगा मला. आणि यार अजून लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि भरभरून तुमचं प्रेम आम्हाला द्या. आणि काय झालंय की थोडंसं माझं कामाचं नियोजन पण चेंज झालं आहे. पुण्याला जायचं पण प्लॅन माझा पोस्टपोन होतोय, त्याच्यामुळे तो का झालेला आहे तो उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल, कारण की मी उद्या सांगणार आहे की नेमका प्रॉब्लेम काय आहेत. तर चला लवकरच शूटला पण जायचं आहे, त्यावेळेसला नक्कीच तुम्हाला मी शूटिंगच्या पण गमती जमती दाखवेल. So bye, love you, take care.